गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
आपल्या संस्कृतीची, लोकपरंपरेची आणि लोककलांची ओळख विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना व्हावी, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने दिनांक 22 ते 25 ऑगस्ट दरम्यान आमदार सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन आमदार सुरेश भोळे यांच्या सौजन्याने करण्यात आले होते. आमदार सांस्कृतिक महोत्सवाचा समारोप रविवारी बक्षीस वितरणाने झाला. आमदार सांस्कृतिक महोत्सवामध्ये समूह नृत्य, एकल नृत्य, खाद्यपदार्थ, रांगोळी स्पर्धा, शालेय तथा खुला गटात समूह गायन यासह विविध प्रकारच्या 11 स्पर्धांमध्ये सहभागी विद्यार्थ्यांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय, त्याचप्रमाणे उत्तेजनार्थ असे बक्षीस मान्यवरांच्या हस्ते यावेळी देण्यात आले. सहभागी स्पर्धकांच्या विनंतीनुसार हा महोत्सव दरवर्षाप्रमाणे घेण्यात येईल असे आश्वासन आमदार सुरेश भोळे यांनी यावेळी दिले.
कारण एखाद्या गोष्टीमध्ये कोणी विजय होत असेल तर हारणाऱ्याचंही महत्व तेवढं असतं, कारण तुम्ही भाग घेतला म्हणून तो विजय होऊ शकला. तुम्ही भाग घेतला नसता तर त्याला विजयाची संधी मिळाली नसती. म्हणून आपलं सुद्धा कदाचित दुसरा नंबर येईल, तिसरा येईल, म्हणजे ते मिळणार नाही. आणि हेमंत भाऊनी सांगितले की दरवर्षी होणार आहे, पुढच्या वर्षी आपल्याला नक्की पारितोषिक मिळेल, असा प्रयत्न आपण सर्वांनी करा. आणि दीपक भाऊनी सांगितलं, आम्ही सर्व मिळून, आम्ही टेलीवरती बसलेले सर्व मिळून दरवर्षी मला वाटतं हा महोत्सव घेऊ. जर इथे पब्लिकला जागा पडली तर आपण सागर पार्कवरती सुद्धा मोठा कार्यक्रम घेऊ शकतो. अशा पद्धतीने हा महोत्सव आपण करू. कारण खानदेश हे कला आपण जर बघत असाल, खानदेशचं संस्कृतीचं खूप महत्व आहे. आपल्याला कालच बहिणाबाईंची जयंती झाली आणि या माध्यमातून खरं काव्यश्री बहिणाबाईंनी सुद्धा आपल्याला साहित्याच्या माध्यमातून इतकं काही दिलेलं आहे की.
या प्रसंगी व्यासपीठावर आमदार सुरेश भोळे, खासदार स्मिता वाघ, माजी महापौर सीमाताई भोळे, हास्यजत्रा फेम हेमंत पाटील, माजी नगरसेवक जितेंद्र मराठे, गायत्री राणे, राजेंद्र घुगे पाटील, डॉक्टर केतकी पाटील, दीप्ती चिरमाडे, विशाल त्रिपाठी, अजित राणे, शैला चौधरी, रेखा कुलकर्णी, नीलाताई चौधरीसह मान्यवरांची उपस्थिती होती. धर्मेंद्र राजपूत, Jalgaon times news.